मामा, दाताला कशी आहात?
दाताला आदत आहेत.
अवदत हात आहे.
हम्म.
बर बर. कोण्या गावचे होत?
हे तांदूळ आहेत.
तांदळी, मुखेड तालुक्याच्या तांदळीचे हात गोरे पाहून घ्या मित्रांनो.
हो, मुखेड तालुका.
शरीर बांधायला लांबलचक असलेले.
दिगंबर पंढरनाथ वडजे.
हा,
दिगंबर पंढरनाथ वडजे.
दिगंबर वडजे यायचे आहेत. शरीर बांधायला एकदम हम्म, समान, उंचीला लांबीला वगैरे सारख्याच हात, पुट्ट्या गिट्ट्यात मजबूत हात गोरे बघून घ्या. चिमटीलेत काय मामा?
नाही मामा.
चिमटील नाहीत. कामाला लावले, झुपलेत का?
हो, कामाला झुपलेले.
कशा कशाला?
अं, पेरणी पाळी वखरटी केली आहे.
पेरणी पेरणी कशी तिपणीवर?
हो, नाही, जोसा आपला लहानगा जोसा राहते.
हा, दो- दुंडी.
हो, दुंडी कोण.
धुंड्यावर अं, पेर पेरलेला आहे म्हणून सांगायले तर खात्रीने देणार कामाच्या?
हो, खात्रीने देणार.
बरं, काय किंमत ठेवली?
किंमत एक दहा म्हणजे.
एक लाख दहा हजार रुपये म्हणाले. तर अवदात वासर वानेरी कलरमध्ये हात पाहून घ्या मित्रांनो. ढवळ्या पलीकडला दाखवतो, पाठीमागून बघून घ्या मित्रांनो. समोरून पाया बियाला बघून घ्या, पाठीमागच्या समोरच्या. दिसता बट्टा कोणताही नाही मित्रांनो ह्याला. गोम भोवरा बट्टा काय बी नाही मामा.
जिम्मेदार आपण.
दिसता बट्टा नाही.
हो.
झुल्या घुऱ्या मारा बश्या बारा बट्टा सगळा तुमचा.
काहीच नाही, काही काही हो, बारा बटा माझा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला नाही का माहिती हो मला.
त्याला काढायला
मोबाईल नंबर.
व्हिडिओ व्हायला. कधीपासून झोपलेत मामा कामाला?
हे पेरणी पाळी केली आहे आपली मिरगाची.
पेरणी पाळी केलेली आहे.
हो.
तुमचं पूर्ण तुमचं पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव गाव तांदळी, तालुका मुखेड.
हा, तालुका मुखेड, गाव तांदळी.
हो, दिगंबर पंढरनाथ वडजे.
दिगंबर पंढरीनाथ वडजे. ह्याचा मोबाईल नंबर सापडणार चला आहे. जर कोणाला ह्याच्या पत्त्यावर जाऊन खरेदी करायची असेल तर बघून घ्या मित्रांनो. मामा, किमतीत कमी रमी होतील की?
काय ते होतील की.
हा, जमवून देसाल की?
हो हो.
ठीक आहे, ठीक. बघून घ्या मित्रांनो, तांदळवाडीच्या मामाचं दुसरी एक गो- गोऱ्याचा जोड आहे. मामा, दोन जोड्या आणल्या.
हा, हो, दोन त्याची एक पंधरा.
यायची काय किंमत ठेवली? एक लाख पंधरा हजार रुपये सांगायला. हे कामाला लावलेले आहेत, झोपलेले आहेत.
हो, कामाला चालले.
बरं बरं. कशा कशाला लावले ते?
ती पेरणी पाळीच केली आहे बघा कोळपी.
पेरणी पाळी कोळपीने केलेली आहेत ह्याची सुद्धा.
हो.
नाही पगार.
मामा, मोबाईल नंबर सांगा मामाचा.
मोबाईल नंबर शहाण्णव सदतीस चोवीस सत्याहत्तर झिरो तीन.
शहाण्णव सदतीस चोवीस सत्याहत्तर झिरो तीन. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की मामा?
हो, होतील की काय.
किमतीला जमून देसाल की?
हो हो, होणार, देणार.
बरं. बघून घ्या मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये जनावर राहतं, समान उंचीला, अवदतमध्ये हात गोरे कामाला झोपलेले हात.